कुसोड बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये दे। तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक पाचशे एकोणचाळीस ओब्लिक पंचवीस तीनशे तीन दोन म्हणजे एक फोर व्हीलर होती इको गाडी ती चोरी गेली होती मान्य पोलीस अधीक्षक सो महेश्वर रेड्डी साहेब अप्पर पोलीस अधीक्षक नखाते साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी केदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक हे तपास करत होते डीबी पथकाला माहिती भेटली की पालघर येथील वाडा पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक पाचशे वीस ऑब्लिक पंचवीसमध्ये मध्ये दोन अमरावतीचे जे आरोपी त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि त्यांच्याकडून ती गाडी हस्तगत करण्यात आलेली डी व्ही पथक्ष गुन्हेश्वर पथक्ष विजय नेरकर यांनी पुढील माहिती घेतली आणि त्या दोघा आरोपींना आज आम्ही ट्रान्सफर केलेला आहे बरं सर ताब्यात कुठून घेण्यात आलेला आहे ताबा त्यांचा वाडा पोलीस स्टेशन येथील गुन्ह्यात ते अटक होते तिथून त्यांना ताब्यात घेण्यात आलेले एका आरोपीचं नाव बादशाह सिंग टाक व दुसऱ्याचं नाव आहे राजेंद्र सिंग बावरी हे दोघा आरोपी अमरावतीचे असून यांच्यावर कमीत कमी के पंधरा ते वीस गुन्हे दाखले त्याच्यातला जो बादसिंग टाक्या हा चौदा वर्ष जेल उपभोगून आलेला आहे